तर सर्व रेडी करून आता मी बसली आहे निवांत. मी कॅब करून जाणार होते, पण अहो बोलले की मी येतो आणि मी सोडतो. तर म्हणलं की ठीक आहे, आता त्यांनी येतच आहे तर थोडंसं वेट करावं. ओके, पिल्लू पण तिकडे छान रेडी होऊन बसलाय. पिल्ला आहे का? ओके, तर बसलाय. आणि प्रज्ञाचं मी असं काही उलण पण घेतलं होतं जे तिला हवं होतं. तर मला सांगितलं होतं की दीदी घेऊन ये, तर हे घेतलं आहे. पण मी त्यातलं अर्धच माझ्यासोबत कॅरी करते, कारण की खूपच जास्त जड आहे आणि खूप जास्त होतं आहे ते ओझं. तर बघू आता अहो आले तर विचार करते की हे पण सोबत घेऊन जाऊ आणि तिकडनं मग मला कोणाला तरी बोलवावं लागेल, प्रतीकला वगैरे निलंग्यापर्यंत, मग ते कोणीतरी येऊन घेऊन जाईल. So let's see. आणि आता 6:45 वाजलेत, भूक लागले, विचार करते की काहीतरी खायला करून घेते आता, कारण की अहो यायला थोडासा वेळ आहे, अर्धा तास लागेलच. तर मग पटकन मी काहीतरी खायला करून घेते. तर जसं की मला आज गावाकडे जायला निघायचं आहे, पण नेमकं ना आज 1 वाजता मला एक ऑर्डर आली, त्यांचा मला मेसेज आला. त्यांनी इन्क्वायरी खूप दिवसापूर्वी केली होती, पण त्यांचं कन्फर्मेशन मला भेटलं नव्हतं. आणि आज नेमकं 1 वाजता त्यांनी मेसेज केला की मॅडम मला हे कॅन्डल पाहिजेत. आणि मी म्हणलं की अरे यार काय करणार आता, कारण की मला 7-7:30ला घरनं निघायचं आहे. आणि 1 वाजता त्यांचा मेसेज आला, त्यांना 10 ते 11 बॉक्स पाहिजे होते, जे रोज बॉल त्यांना पाहिजे होते, एका बॉक्समध्ये 2 बॉल. तर मग मी म्हणलं की ठीक आहे आता जाऊ द्या, ऑर्डर आलीच आहे, तर म्हणलं होऊन जाईल 7 वाजेपर्यंत, म्हणून मी पटकन करायला घेतली आहे आता. आणि मी बॉक्स बनवलेत ऑलरेडी, 11 बॉक्स मी बनवून ठेवले आहेत, रोज बॉल बनले आहेत. आणि त्यांना मी कलरबद्दल विचारले तर ते मला बोलले की जितके सारे कलर तुम्ही करू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये केलं तरी पण चालून जाईल, मला काही प्रॉब्लेम नाही. तर मग मी आता 2 सेट काढले आहेत, अजून एक सेट मी आता ठेवला आहे सेट होण्यासाठी. I hope 7 वाजेपर्यंत झाली पाहिजे बस. ओके, सो फायनली ऑर्डर जी आहे ना ती रेडी आहे. 10 बॉक्स त्यांना पाहिजे होते आणि एका बॉक्समध्ये 2 रोज बॉल पाहिजे होते, तेही वेगवेगळ्या कलरचे, जे मी छान बनवले आहेत. म्हणजे सर्व बॉक्स म्हणजे सर्व कलर मी वेगवेगळे घेतले आहेत. आणि हा जो बॉक्स आहे ना त्यांना मी कॉम्प्लिमेंटरी देत आहे, कारण की 10 बॉक्समध्ये बरीच ऑर्डर आहे. <laughs> आणि 10 बॉक्स त्यांनी मागितले आहेत, तर मी ते त्यांना ॲज अ कॉम्प्लिमेंटरी बॉक्स देत आहे. तर चला 6:30 वाजलेत. थोड्याच वेळापूर्वी बसवाल्याचा फोन आला होता आणि तो मला बोलला की मॅडम तुमचं तिकीट कॅन्सल झालं आहे, कारण की गाडीला मेंटेनन्स करायचं आहे, तर गाडी कुठेतरी पार्किंगला जात आहे, तर तुम्ही दुसरी गाडी बघा. सो मी त्याला खूपच झापलं, म्हणजे 2 तास, 2 पण नाही, 1.5 तास आधी फोन करून सांगतात की गाडी कॅन्सल झाली. मग मी त्यांना खूप बोलले, मी त्याला बोलले की ठीक आहे रिफंड करा. आणि thank God मला दुसरी गाडी भेटली. सो मी पटकन तिकीट बुक करून घेतलं. बस मला अप्परचं तिकीट भेटलं आहे. पिल्लूसोबत असताना मी मोस्टली प्रिफर करते की मला खाली म्हणजे सीट भेटावं, कारण की बाहेर वगैरे जावं लागतं, याला बाहेर खाली खेळायचं वगैरे असतं. पण ठीक आहे, आता ऐन टायमाला भेटली ते महत्त्वाचं आहे. आणि ही ऑर्डर आहे ना ती मला सोबतच घेऊन जायची आहे, कारण की ते जे आहेत ना ते भोसरीचेच आहेत आणि ते बोलले की मला ते पार्किंग जवळ पडेल तर मी तिकडेच येते. तर मी पटकन हे पण पॅक करते आणि मी फ्रेश वगैरे होऊन लगेच मला 7 वाजता निघायचं आहे. सो चलो. तर काल मला ना इंस्टाग्रामवरती एका मुलीचा मेसेज आला होता, ती बोलली की कॅन्डल आहेत का तुमच्याकडे? मी म्हणलं हो. मग मी माझ्याकडे जितके सारे आहेत ते तिला दाखवले. मग ती बोलली की बर्थडेसाठी हवं आहे, तर बर्थडे स्पेशल काही आहे का तुमच्याकडे? तर मी म्हणलं माझ्याकडे तर नाही आहे, पण माझ्याकडे एक मोल्ड आहे, तर मी रेडी करते, उद्या सॅम्पल वगैरे तुम्हाला दाखवते, जर तुम्हाला आवडलं तर मग तुम्ही ऑर्डर देऊ शकता माझ्याकडे. तर मी त्याच्यासाठी हा केक बनवला आहे, ही केकचा मोल्ड आहे, पण याला डिमोल्ड करायला मला आज वेळच नाही भेटला. त्यांचा मला मेसेज पण आला होता की दीदी झालं का रेडी, पण मी अजून रिप्लाय नाही दिला. तर आता थोडासा वेळ आहे, तर मी पटकन याला डिमोल्ड करते, म्हणजे मी ॲटलिस्ट त्यांना फोटो तरी पाठवेन. पण प्रॉब्लेम असा आहे की जरी मी फोटो पाठवलं तर जरी त्यांची जर ऑर्डर आली तर मी आता करू शकणार नाही, कारण की मी चालले गावाकडे. बघूयात आता बड्डे कधी आहे ते पण मला नाही माहिती. जर गावाकडून आल्यानंतर जर बनवू शकले तर मग मी नक्कीच त्यांना बनवून देईन. पण ठीक आहे, ॲटलिस्ट सॅम्पल तरी त्यांना मी दाखवते आणि मी तुम्हाला पण दाखवते. खूप सुंदर आहे. तर चला बघूया. कॅन्डल बनवायला जितका वेळ नाही लागत ना किंवा जितके एफर्ट्स नाही लागत ना, त्याच्यापेक्षा जास्त कॅन्डल डिमोल्ड करायला लागतं, कारण की थोडं पण जर चुकलं ना डिमोल्ड करायला, झालं मग गेलं, सगळं गेलं, सगळी त्याची शायनिंग निघून जाते, सर्व त्याचं ही होऊन जातं. आणि हे म्हणजे तुम्ही जेव्हा बघाल ना तेव्हा लिटरली तुम्हाला असं वाटेल की हा केकच आहे, ही कॅन्डल होऊच शकत नाही. बघा तुम्ही, थोडंसं राहिलं आहे आणि आता मला खूप जास्त टेन्शन आलं आहे. जेव्हा फुलांचे जे मोल्ड असतात ना, फुलांचे कॅन्डल, फ्लॉवर कॅन्डल, जेव्हा त्यांना डिमोल्ड करायचं असतं ना, वाय गॉड, मला इतकं जास्त टेन्शन येतं, कारण की एक जरी पाकळी गेली ना सर्व फुल टाकून द्यावं लागतं आणि नाही आवडते तसंच द्यायला. हा भेटते भेटते भेटते, येते येते येते. कलर खूपच सुंदर आला आहे. तर त्यांची मुलगी जर असेल ना तर त्यांना खूप आवडेल, आणि मुलगा असेल तर मग मला स्काय ब्लू बनवावं लागेल, हो ना. एक मिनिट, हे बघ एवढं आले आणि थोडंसंच राहिले, कुठं अडकले काही कळतच नाही आहे. हाय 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 हाय, लई अवघड काम आहे बाबा यांचं ह्याचं. ओके, तर ही केक सारखी कॅन्डल तयार झाली आहे, पण मला वाटतं थोडीशी फिनिशिंग व्यवस्थित नाही आली याची, मला असं वाटतं. बाकी ओव्हरऑल खूप छान आहे. हे बघा मस्त आहे ना. आणि हे पण बघा सेम केक वाटतो ना, स्ट्रॉबेरी. तर चल मी त्यांना याचा फोटो पाठवते.
हॅलो, नमस्कार आणि welcome back. तर आता संध्याकाळचे ना 7 वाजलेत आणि जस्ट मी थोडीशी फ्रेश वगैरे होऊन म्हटलं चला व्हिडिओ करूयात. आणि आजचं जर अपडेट द्यायचं असेल ना तर मी निलंग्यामध्ये पोहोचले सकाळच्या 9 वाजता आणि घरी यायला मला 9:30 वाजले होते. त्याच्यानंतर आलेला मी थोडासा आराम केला, छान ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर जी मी झोपून गेली ती मी 4 वाजता उठली, ती पण माझी चुलत बहीण जात होती म्हणून. आणि उठल्यानंतर मस्त थोडा वेळ आराम केला, थोडं फ्रेश झाले, मग मस्त डिनर केलं, मस्त जेवण केलं. आणि आज जेवणमध्ये होता डोसा, चटणी, सांबर, भात. तर मस्त छान जेवण केलं. त्याच्यानंतर थोडा वेळ मी गच्चीवरती जाऊन आले आणि आता जस्ट मी खाली आली आहे. आणि मी दिवसभर, लिटरली दिवसभर मी आराम करते आणि झोपून आहे. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेत, म्हटलं आता तरी थोडंसं उठावं. आणि मग मी जस्ट आता थोडीशी उठली आहे, आता फ्रेश वगैरे छान झाली आहे. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढून घेऊयात. ठीक आहे, बाय.